नमस्कार सर्वांना, छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुवर्णा आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण लेमन राईसची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. साऊथमध्ये खूप जास्त आवडीने ही रेसिपी बनवली जाते आणि तेवढीच टेस्टी पण लागते ती रेसिपी. मी पण फर्स्ट टाइम खाल्ला तेव्हापासून ह्या रेसिपीची फॅन झालेले आहे. तर मी पण आता ही रेसिपी कायम नेहमी घरात बनवते आणि तुम्ही सुद्धा आता बनवाल अशी मी आशा व्यक्त करते. चला तर मग आता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे ना या वाटीच्या प्रमाणाने एक वाटी हा तांदूळ घेतलेला आहे. इथं मी ना सोना मसुरी तांदूळचा वापर केलेला आहे आणि अशाच प्रकारचा आपल्या इंडियामध्ये ना कोलमचा तांदूळ भेटतो, तोही तुम्ही वापरून छान लेमन राईस बनवू शकता, खूप मस्त होतो. तर चला तर मग आता हा तांदूळ आपण पहिले स्वच्छ धुवून घेऊन याचा भात बनवून घेऊया. हे बघा, हा तांदूळ मी आता स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तोपर्यंत आपल्या पाण्याला उकळी येत नाही तोपर्यंत हा मी असंच ठेवून देणार आहे. इथं मी सव्वा दोन वाटी पाणी वापरलेलं आहे, कारण की आपण कुकरमध्ये जर शिजायला टाकलं ना तर दोन वाटी एकदम परफेक्ट प्रमाण आहे. पण आपण पातेल्यात जर शिजवत असेल ना तर थोडंसं एक्स्ट्रा पाणी टाकायचं. यात टाकूया सॉल्ट आणि या पाण्याला आता आपण छान एक उकळी आणून घेऊया. हे बघा, पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण हे तांदूळ टाकून देऊयात. आणि आता हा राईस आहे ना आपण कमी फ्लेमवरती ना छान शिजवून घेणार आहोत. हे बघा, माझा भात आता छान शिजलेला आहे आणि किती मस्त मोकळा मोकळा आपला भात तयार झालेला आहे. आणि आता हा थोडासा आहे ना थंड होतोय. मी आता इंडक्शन पण बंद करून देते, तोपर्यंत आपण याची फोडणीची तयारी करून घेऊया. तर इथं आपल्याला ना लेमन राईसला आहे ना कांदा लागणार आहे, तर मी इथं कांदा सर्वप्रथम कट करून घेते. इथं घेतली आहे थोडीशी कोथिंबीर आणि इथे घेतलाय मी एक लेमन. आता आपण फोडणी करून घेऊया. तर आता इथं लेमन राईस बनवण्यासाठी मी एक इंडक्शनवर कढाई ठेवून घेतलेली आहे. आता त्यामध्ये मी ना तेल टाकते.
आणि तेल छान तापले, त्यात टाकूयात मोहरी. मोहरी छान तडतडली की लगेच आपण जिरं टाकून घेणार आहोत. जिरं आणि मोहरी थोडी एक्स्ट्राचीच वापरायची. आणि जिरं मोहरी तळली की टाकूया हिरवी मिरचीचे फांड. हिरवी मिरची छान तळली की त्यात टाकूया लगेच कांदा. आणि कांदा मस्त तळतोय तर त्यामध्ये ना आता आपण टाकणार आहोत शेंगदाणे. आणि आता हे मस्त तळून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी ना इथं वाळलेला कढीपत्ता वापरते. तुमच्याकडे जर फ्रेश असेल तर अजूनच मस्त टेस्ट येते. कांदा आणि शेंगदाणे वगैरे मस्त तळून झालेले आहेत. आता यात आपण हळद टाकूया. आता हळद पण मस्त तळून झालेली आहे. यामध्ये आता आपण हा भात टाकून घेऊया. आणि यामध्ये टाकूया थोडंसं नमक. थोडंसंच वापरायचं नमक, कारण आपण भात शिजायला ऑलरेडी नमक टाकलेलं होतं. आणि आता यावरतून मस्त टाकूयात लेमन. मी इथं एक लिंबू वापरलेला आहे. आणि आता यावरती तुम्ही मस्त अशी कोथिंबीर टाकू शकता. हे बघा किती मस्त असा आपला एकदम सुटसुटीत असा हा टेस्टी टेस्टी लेमन राईस तयार झालेला आहे.
तर हे बघा किती छान आणि किती मस्त असा आपला लेमन राईस तयार झालेला आहे आणि खाण्यासाठी पण तेवढाच खूप मस्त लागतो. दिसायला पोह्यासारखा दिसतोय पण टेस्ट पोह्यापेक्षा खूप वेगळी असते त्याची. मी पण कधी खाल्लेला नव्हता, मी फर्स्ट टाइम खाल्ला तेव्हा मला खूप आवडला. त्यामुळे मी बऱ्याच वेळेस आता घरात पण बनवते आणि ही रेसिपी मी आता त्यामुळे तुमच्यासोबत पण शेअर करते आहे. जर ही रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर ही रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. पहिले तुम्ही ट्राय करून बघा, आवडली तरच कमेंट करा किंवा लाईक करा. चला तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.